भाजपचं Mission Ratnagiri जिल्हा आता समोर येऊ लागलंय, कारण भाजपला Ratnagiri मध्ये नंबर एकचा पक्ष बनायचा आहे. प्रहार विरुद्ध उभं राहण्याची जिद्द ठेवा असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. Ratnagiri ला भाजपचा बालेकिल्ला बनवायचा आहे. आगामी निवडणुकीत जिल्ह्यात नंबर एक असेल असं वक्तव्य Nitesh Rane यांनी केलेलं आहे. Nitesh Rane यांनी थेट उदय सामंतांना आव्हान दिलंय का अशी आता चर्चा देखील सुरू झाली आहे. प्रवाहाविरुद्ध उभं राहण्याची जिद्द ठेवली तर Ratnagiri भाजपचा बालेकिल्ला बनेल असं मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे. Ratnagiri त खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित खासदार श्री दोन हजार पंचवीस बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या उद्घाटनावेळी त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम एवढं मोठं आपल्या Ratnagiri मध्ये उभं करायचं आहे की आपला Ratnagiri हे भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला पाहिजे, त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे. आपल्या मुख्यमंत्री आपले Devendra Fadnavis साहेब असतील, आपले प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, आपले कार्यकारी अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब असतील, या आपल्या सगळ्यात प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या जणांना ह्या Ratnagiri मध्ये भारतीय जनता पक्षाचं फार मोठं काम उभं करायचं आहे. आणि सातत्याने अशा पद्धतीचे कार्यक्रम अगर आपण घेत राहिलो तर मला विश्वास आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या Ratnagiri मध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचाच पक्ष राहील असा माझा ठाम विश्वास आहे.
Zee चोवीस तास.